हाय, हॅलो, welcome. मी रंजना तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आजच्या माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही बनवूया झटपट सोप्या पद्धतीमध्ये समोसा. हा एक तऱ्हेचा स्नॅक्स आहे. तुम्हा सर्व लोकांना माहिती असणार, तो डीप फ्राय होतो तेलामध्ये आणि आपण हॉटेलमध्ये किंवा कुठल्या पण फंक्शनमध्ये, बड्डे असो किंवा आणि काही कार्यक्रम असो, आम्ही समोसा प्रिफर करतो. सो आम्ही बनवूया सोप्या पद्धतीमध्ये आमचे इन्स्टंट समोसा. सो व्हिडिओ थोडा लहानच आहे. तर मी ना मैदा घेतलेला होता. मैद्यामध्ये गरम करून तेल घातलं आणि छान ते पीठ मळून घेतले. व्हेजिटेबल्समध्ये फक्त मी ना एक उकडलेला बटाटा घेतला आणि एक गाजर घेतला. तुम्ही काही पण घालू शकतात, मटर किंवा कॉलीफ्लावर किंवा आणि कसली तरी भाजी, मिक्स भाजी पण घालू शकतो आपण. सो मी ना बॉईल जो पटॅटो आहे त्याला छान क्यूबमध्ये कटिंग केला आणि त्याच्यामध्ये गाजर घातला. उकडलेला गाजर आहे तो. त्याच्यामध्ये मीठ, मिरची पावडर आणि मी ना सीझनिंग केलं होतं, सॉरी, तडका दिला होतं. तडक्यामध्ये फक्त तेल, मोहरी, मिरची घालून तो तडका मी ना आतमध्ये म्हणजे पटॅटो आणि गाजर स्मॅश करून घेतला होता, त्याच्यामध्ये घातला. हा जो फ्लावर मी ना मिक्स करून ठेवला होता, मळून ठेवला होता, त्याचा एक गोलकार आकार करून त्याला छानपैकी ट्रान्सलुसंट लाटून घेतलं ओव्हल शेपमध्ये. गोल ओव्हल अंड्याच्या आकारामध्ये तो लाटून घ्यायला पाहिजे. एकदा काय लाटून झाला तर त्याला मधनं दोन भाग करायला पाहिजे. मधनं दोन भाग केल्यावर आमच्या हाताच्या सहाय्याने तो एक भाग आमच्या हातावर घ्यायला पाहिजे आणि त्याला एक कडेला पाणी लावून त्याच्या आतमध्ये फिलिंग भरायला पाहिजे. एक कडेला फिलिंग लावून तो कोनच्या आकारामध्ये तयार केला पाहिजे, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकाल. त्याच्यामध्ये फिलिंग भरा, बोटाच्या सहाय्याने प्रेस करा आणि त्याचा स्लॅब बंद करा आणि उरलेला वरचा बाजू जो आहे त्याला पण कडेला पाणी लावा आणि तो छान एजीस जे आहे ते दाबून त्याचे बंद करा. कशाला आम्ही दाबून बंद करायला पाहिजे? कारण आम्ही डीप फ्राय केल्यावर ते समोसा तेलामध्ये फुटण्याची शक्यता असेल, म्हणून आम्ही छान त्याला कवर करून घेतो एजीस त्याचे. सो एक बाजूला कढईमध्ये मी ना तेल ठेवलं होतं. तेल छान गरम व्हायला पाहिजे आणि एक बाजूला मी ना समोसाची फिलिंग मी भरत होती. एकदाचं काय गरम झालं तेल तर मग सिममध्ये ठेवून समोसा आपल्याला आतमध्ये सोडायला पाहिजे. जास्त उकळलेल्या तेलावर समोसा सोडू नका, कारण नंतर फक्त वरचा कवर जो आहे तो भाजून जाणार आणि आतमधला जो कवर आहे तो तसाच राहणार. सो तुम्ही बघू शकता मी ना कसं हे डीप फ्राय केले होते आणि फक्त 50 ग्राम फ्लावरमध्ये माझे 7 ते 8 समोसा झाले होते. फक्त एक माझा जळला होता, तो व्हिडिओमध्ये मी नाही दाखवला, सो सॉरी. बट बाकीचे जे झाले ते खूप छान आणि क्रिस्पी झाले. तर मग या खायला. Bye bye.